नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्पेशल रेसिपीज. बघा फ्रेंड्स, पावसाळ्यातील रानभाज्या यांची जी आपण सिरीज चालू केली होती तर त्यातली तिसऱ्या नंबरची भाजी आज आपण पाहणार आहोत. पावसाळ्यातील रानभाज्यांचं जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या ज्या भाज्या असतात त्या माळरानावर किंवा शेताच्या बांधावर येतात. याच्यासाठी कोणतीही विशेष पेरणी करण्याची गरज नसते. तर ज्याप्रमाणे आपण रेग्युलर भाज्या खातो त्याच्यावर कीटकनाशक आणि खतांचा फवारा केलेला असतो, तशी तर ती काळाची गरज आहे. पण निसर्गाने देणगी दिलेल्या किंवा निसर्गदान म्हटल्या जाणाऱ्या पावसाळ्यातील ज्या रानभाज्या आहेत त्यावर कोणत्याही प्रकारची फवारणी केलेली नसते, हा त्याचा प्लस पॉईंट आहे. तर या भाज्यांचा जर आपण आहारामध्ये समावेश केला निश्चितपणे या बलवर्धक आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवणाऱ्या असतात. तर चला तर पाहूया आजची ही जी भाजी आहे ती कशी आणि कुठे मिळते, त्या भाजीचा कोणता भाग खाण्यायोग्य आहे, ती स्वच्छ कशी करायची आणि त्याची रेसिपी, या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. बघा मैत्रिणींनो, आपली जी आजची पावसाळ्यातील ranbhaji आहे त्याचं नाव आहे pathari. pathari या नावाने ती ओळखली जाते, तुम्ही पाहू शकता. तर या आजींकडून आपण जाणून घेऊया की तर याचा कोणता भाग खाण्यायोग्य आहे आणि ही कशी काढली जाते. तर आजी आम्हाला सांगा, ही जी पाथरीची भाजी आहे याचा कोणता भाग आपण खाऊ शकतो आणि ही कशी काढतात?
ही काय अशी उपटून काढायची आणि निवडायची, कवळी कवळी वापलून घ्यायची आणि तिखट कूट टाकून गरम करायची.
बर बर, बघा ही जे भाजी आहे तर ही पूर्णपणे आपण मुळासकट काढू शकतो आणि जर आपल्याला गडबड असेल तर ही अशीच भाजी घरी नेऊ शकतो आणि मग त्याची जी पानं आहेत, जी चांगली कोवळी पानं आहेत ती आपण त्याच्यापासून आपण भाजी बनवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे या पानांचा, हे बघा आजीकडे ही आहे, तर अशा प्रकारे या पानांचा जो वापर आहे तो आपण भाजीसाठी करणार आहोत. ही भाजी कशी बनवायची हे आपण मी तुम्हाला दाखवणारच आहे आजींनी सांगितल्याप्रमाणे. तर अशा प्रकारे या रानभाजीची कोवळी पानं आपल्याला खाण्यायोग्य आहेत. तर ही जी भाजी आहे ती अतिशय बलवर्धक आहे, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी खूप चांगली आहे आणि जर तुमचा HB कमी असेल, तुमच्या रक्तातील लोह जर तुम्हाला वाढवायचा असेल तर या भाजीचा निश्चितपणे तुम्ही आहारात समावेश केलात तर तुम्हाला लाभदायक अशी ठरणार आहे. या पाथरीच्या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पावसाळ्यातील ranbhaji असल्यामुळे ही याची लागवड कुणीही केलेली नाहीये. तर पहिल्या पावसानंतर हे भाजी आलेली आहे आणि याच्यावर कोणत्याही कीटकनाशकाचा फवारा केलेला नाहीये किंवा याच्या वाढीसाठी कोणतंही खत यामध्ये वापरलेलं नाहीये आणि त्यामुळे कोणतंही केमिकल आपल्या ही भाजी खाल्ल्यानंतर पोटात जाणार नाही, हा आपला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. तर निश्चितपणे या भाजीचा आहारामध्ये समावेश करावा असंच मी तुम्हाला सांगेन. तर यानंतर पाहूया की ही भाजी कशी बनवली जाते. बघा फ्रेंड्स, या रानभाज्या निवडताना खूपच काळजी घ्यायची देखील गरज आहे, कारण जर चुकीची ranbhaji आपण निवडली किंवा चुकीचं गवत जर आपण निवडलं तर विषबाधा होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे या भाजीचा जेवढा क्लोजअप व्ह्यू मला दाखवता आला तेवढा मी तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे व्यवस्थित पहा आणि जर तुम्हाला अवेलेबल होत असेल तर शेतातून घ्या किंवा मग मार्केटमधून घेताना ती ranbhaji पाथरीचीच आहे याची खात्री करून घ्यायला काही हरकत नाही.
बघा तर मैत्रिणींनो, आपण जे रानभाज्यांची सिरीज बघतोय त्याच्यामध्ये आज पाथरीची भाजी कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. तर मगाशीच आपण शेतामध्ये जाऊन ही पाथरीची किंवा pathurliची अशी ह्याला दोन नावं आहेत, तर पाथरीची भाजी कशी आणि कुठे मिळते, ती कशी निवडायची हे आपण पाहिलेलं होतं. तर पाथरीच्या भाजीचं जे झाड असतं त्याची पानं जी आहेत ती खाण्यायोग्य आहेत. तर ही जी पानं आहेत याच्यापासून आपण आज भाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. अतिशय कमी साहित्यामध्ये चविष्ट अशी याची भाजी बनते. या पाथरीच्या भाजीचं जर आयुर्वेदिक महत्त्व बघायचं झालं तर ही जी भाजी आहे ती किडनी स्टोनवरती म्हणजेच मूतखड्यावरती खूपच प्रभावी आहे. तर कोणत्याही गोळ्या औषधं न घेता ह्याचा जर आपण आहारात समावेश केला तर निश्चितपणे खूपच परिणामकारक अशी आहे. तर ज्यांचे हातपाय वगैरे दुखत असतील त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. तर शक्यतो ही पावसाळ्यातच मिळते, आषाढ महिन्यामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात असते. जर आपल्याला अशक्तपणा आला असेल तर त्यावर देखील ही खूप उपयोगी आहे. तर शेतकऱ्यांच्या आहारामध्ये याचा समावेश खूप असतो, कारण जून जुलै महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर पेरणीची भरपूर कामं झालेली असतात आणि थोडासा थकवा जाणवत असला की ह्या भाजीचा आहारामध्ये ते निश्चितपणे समावेश करतात. तर ह्या ज्या सगळ्या रेसिपी आहेत किंवा भाज्या आहेत तर मी माझ्या परिसरातील जे शेतकरी आहेत किंवा त्यांच्या घरातील जे वयोवृद्ध अनुभवी व्यक्ती किंवा आजी म्हणता येईल तर त्यांच्याकडून मी सगळ्यांच्या अनुभवातून या एकत्र करून स्वतः आधी करून पाहिलेल्या आहेत, खाऊन पाहिलेल्या आहेत आणि मगच ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर याचं आयुर्वेदिक महत्त्व जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही भाजी करण्यापूर्वी ही कशी नीट केलेली ते आपण बघितलं तर व्यवस्थित कोणतीही ranbhaji आपल्याला 2 ते 3 वेळा ही धुवून घ्यायची आहे, कारण ही पावसाळ्यात मिळते त्यामुळं थोडंसं चिखलाचं किंवा मातीचं प्रमाण ह्याच्यावरती भरपूर असतं, तर ती स्वच्छ करायची आहे. तर आता आपण ह्याला गरम पाण्यामध्ये थोडंसं वाफवून घेणार आहोत. तर बघा तुम्हाला इथं गॅसवरती दिसतं, तर मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर हे मातीचं भांडं मी आता गॅसवरती चढवून घेणार आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये बऱ्याचशा रेसिपी केल्या जातात किंवा आजकालच्या किचनमध्ये मातीच्या भांड्यांचा वापर वाढलेला आहे. मी कुंभाराकडून हे खास मातीचं भांडं जे आहे ते बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हीही जर अशा मातीच्या भांड्यांचा उपयोग जर स्वयंपाकात करत असाल तर अतिशय चांगली गोष्ट आहे, किंवा करत नसाल तर सुरुवात करायला काहीच हरकत नाही. याच्यामध्ये बऱ्याचशा रेसिपी चांगल्या होतात, विशेषतः नॉनव्हेज जे आहे ते बनवण्यासाठी मी हे घेतलेलं होतं. तर अशा प्रकारे माझ्याकडे वेगवेगळे जे आहेत ते मातीचे पातेले आहेत. तर आपलं पाणी जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. तुमच्याकडे जर मातीचं भांडं नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं वापरू शकता. तर बघा ही जी भाजी आहे तर ती आपल्याला चाकूने किंवा विळीने चिरायची नाही आहे, तर शक्यतो अशी हाताने तोडून या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर पाण्यातून उकळून घेतल्यानंतर याचा फायदा असा होतो की या जो भाजीचा थोडासा कडवटपणा आहे तो कमी होणार आहे. तर त्यामुळेच ही भाजी जी आपल्याला वाफवून घ्यायची आहे आणि हाताने सहज तुटते, अगदी काही चाकूळीचा वापर करण्याची गरज देखील.
भाजी जास्त प्रमाणात जरी दिसत असली तरी ती शिजल्यानंतर खूप कमी होते.
त्यानंतर आता ही जी भाजी आहे ती अशी आपल्याला मोकळी करायची आहे आणि काही ज्या वस्तू आहेत त्या आपण याच्यामध्येच टाकून घेणार आहोत. उदाहरणार्थ बघा, शेंगदाण्याचं कूट आहे ते आपण फोडणीच्या आधीच टाकून घेणार आहोत. 1-2 चमच्याला बास होईल. ही भाजी अशीही खातात, अशी खाल्ली तरी ही देखील चविष्ट लागते. जर तुम्हाला लसणाची फोडणी आवडत असेल तर आपण तसंही करून बघूया. तर मी तुम्हाला फोडणीची भाजी आता दाखवणार आहे. बघा, अतिशय कमी तेलामध्ये बनणारी अशी ही भाजी आहे. तर बघा, लसूण व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये ही भाजी टाकून घेऊया. बघा, आपला गॅस जो आहे तो बारीकच आहे, बारीक फ्लेमवरती आहे. आणि आपली जी भाजी आहे ती आपण 5 ते 10 मिनिट आधीच वाफवून घेतलेली असल्यामुळे ह्याला शिजायला फारसा वेळ लागणार नाही. तर व्यवस्थित एकजीव केल्यानंतर एक 2 ते 5 मिनिटं आपण ह्याला झाकून पुन्हा एकदा वाफ देऊन घेणार आहोत. बघा, 2 मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर आता आपण बघूया भाजी आपली शिजलेली आहे का ते. बघा, भाजीला छान वाफ येत आहे आणि आपली जी भाजी आहे ती शिजलेली आहे. साधारण 2 ते 5 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजते. तर आता ही तयार झालेली पाथरीची भाजी आहे ती आपण काढून घेऊया. मी गॅस बंद करते. अतिशय सोपी, झटपट पण बहुगुणी अशी ही भाजी आहे.
बघा, ही जी भाजी आहे ती आपण भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो आणि रानभाजीसोबत तोंडी लावायला कांदा आणि मिरची तर पाहिजेच. तर बघा, मुतखड्यावर म्हणजेच किडनी स्टोनवर उपयोगी अशी ही भाजी आहे. तर निश्चितपणे तुम्ही आणा आणि नक्की करून बघा. बघा तर फ्रेंड्स, माझी जी रानभाज्यांची जी सिरीज चालू आहे ती तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आजची जी ranbhaji होती पाथरीची भाजी, ती देखील तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.